हॅलो, नमस्ते मित्रमैत्रिणींनो, तुमचे Rajashri Health Sakhi चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. Welcome. चला तर मग आज आपण आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असणाऱ्या मसूर डाळीचे फायदे पाहणार आहोत. मसूर डाळ ही चवीला जशी स्वादिष्ट आहे तसेच तिचे आरोग्यासाठीही खूप फायदे आहेत. या डाळीत पोटॅशियमचा स्रोत आहे, vitamin C, B6, B2, folic acid, magnesium, calcium, zinc, फॉस्फरसचे प्रमाण आहे. तसेच मसूर डाळीमध्ये उच्च प्रकारचे पौष्टिक मूल्य आहेत. या डाळीमध्ये प्रथिने म्हणजेच प्रोटीन, फायबर म्हणजेच तंतुमय पदार्थ व लोह खनिजाचे समृद्ध स्रोत आहेत. चला तर मग पाहूया या डाळीचे आपल्या आरोग्यासाठीचे फायदे. 1. प्रतिकारशक्ती वाढवण्यास, मुक्त रॅडिकल्सशी लढण्यासाठी मदत. 2. हृदयाचे आरोग्य वाढवण्यास मदत करते. रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी उपयोग होतो. ही डाळ त्वचेसाठीही उत्तम आहे. त्वचेच्या आरोग्यासाठी जसे की कोरडी त्वचा होणे, डाग, पिंपल्स, मुरमे यावर या डाळीचा उत्तम उपयोग होतो. डाळ भिजत घालून नंतर त्याची आपण दुधामध्ये पेस्ट बनवून ती चेहऱ्यावर लावू शकतो. तसेच दह्यामध्ये पेस्ट बनवू शकतो किंवा मध घालून पेस्ट बनवू शकतो किंवा कोरफड घालून पेस्ट बनवू शकतो. अशा विविध प्रकारच्या पेस्ट आपण मसुरीच्या पिठामध्ये किंवा मसूर भिजायला घालून, मसुरीची डाळ भिजायला घालून त्याची पेस्ट बनवू शकतो व ते चेहऱ्यावरती 10 ते 15 मिनिट ठेवल्यानंतर त्याचे खूप छान फायदे त्वचेसाठी होतात. पुढचा फायदा क्रमांक 4, नैसर्गिक पद्धतीने वजन कमी करण्यासाठी ही डाळ फायदेशीर ठरते, कारण यामध्ये कॅलरीजचे प्रमाण हे कमी असते. 5. वृद्धत्व थांबवण्यासाठी किंवा अकालीन वृद्धत्व कमी करण्यासाठीही या डाळीचा फायदा होतो, म्हणजेच अँटी एजिंगसाठी मदत होते. 6. या डाळीतील मॅग्नेशियम हे शरीरातील रक्त, ऑक्सिजन, पोषक तत्वांचा प्रवाह सुधारण्यास मदत करते. 7. यातील फॉलेट धमन्यांचे नुकसान टाळण्यास मदत करते. लाल मसूरमधील फायबर शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. 9. यात फायबर व प्रोटीन असल्यामुळे व कमी कॅलरीज असल्यामुळे वजन नियंत्रित ठेवण्यासही मदत होते. फायदा क्रमांक 10, यामध्ये असणाऱ्या फॉस्फरसमुळे हाडे व दातांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. अशा प्रकारे साधीशी वाटणारी ही मसूर डाळ ही आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये अवश्य सांगा. तसेच माहिती आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा व असेच उपयुक्त माहितीचे नवनवीन व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व माझे व्हिडिओज पहिल्यांदा तुम्हाला मिळण्यासाठी बेल आयकॉन अवश्य प्रेस करा. Thank you, धन्यवाद.